इथून पुढे जे आहे ते सर्व petrol पंपवरती फक्त आणि फक्त ई ट्वेंटी पेट्रोलच आपल्याला मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला फायदे काय आहेत? फायदे कमी आहेत, परंतु नुकसान जास्त आहेत. संपूर्ण व्हिडिओ पहा. ई ट्वेंटी petrol म्हणजे काय? त्याच्यामध्ये ऐंशी टक्के petrol आणि ट्वेंटी पर्सेंट जे आहे ते इथेनॉल. त्याच्यामुळे जे आहे ते पोल्युशन कमी होतं असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळे कॉस्ट देखील खूप जास्त कमी होते petrol refine वगैरे करण्याची. परंतु त्याच्यामुळे इथेनॉल मिक्स केला तरी देखील आपले पेट्रोलची प्राइस कमी झाली का? तर नाही, ते आहे तेवढीच राहिलेली आहे. आपल्याला त्याचा काहीही बेनिफिट नाही. बेनिफिट कोणाला होणार आहे? जे लोक एथेनॉल ब्लेंड करत आहेत पेट्रोलमध्ये त्या लोकांना. तर ते कोण करत आहेत? स्क्रीनवरती तुम्हाला फोटो दिसत असेल. आणि ह्यांच्याच मुलांच्या नावावर कंपनी आहे एथेनॉल ब्लेंड करण्याची. त्याच्यामुळे आपण विचार करतो की शेतकऱ्यांना देखील फायदा आहे. तुम्हाला खरंच वाटतो का की तेवढा असा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर नाही. परंतु जर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये इथेनॉल वाला petrol टाकतायत आणि तुमची गाडी दोन हजार तेवीसच्या आधीची आहे तर अशा वेळेला तुमच्या इंजेक्टर्सला खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि हजारो रुपयाचा खर्च तुम्हाला येऊ शकतो. इथेनॉल जो आहे तो मॉइश्चर कॅप्चर करतो, त्याच्यामुळे करिजनचे चान्सेस असतात. सोबतच इंजेक्टर डॅमेज होतील, फ्युल पंप डॅमेज होतील. त्यासोबतच तुम्ही हा petrol भरून जास्त काळासाठी ठेवूच शकत नाही. जसे की आपले टुरिस्टवाले, सीएनजी वाले जे लोक होते ते लोक आपल्या टाकीमध्ये petrol टाकून जे ते बऱ्याच वर्ष तसेच ठेवायचे, परत टाकायचेच नाही बऱ्याच महिने. तर त्याच्या वेळेला मग ते सेपरेशनला सुरुवात आणि तो petrol जो आहे तो लवकर खराब होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची गाडी जी आहे ती लगेचच काम करायला चालू करणार आहे. टोयोटा कंपनीने तर सरळच सांगितलेलं आहे की जर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये ई ट्वेंटी फ्यूल टाकता आणि त्याच्यामुळे जर तुमच्या गाडीला काही प्रॉब्लेम आला, तुमची गाडी भले वॉरंटीमध्ये असो तरी टोयोटा कंपनी त्यासाठी लायबल नाही आहे. लायबल जे आहे ते गव्हर्नमेंट आहे, कारण की गव्हर्नमेंटनी जे आहे ते गव्हर्नमेंटनी जे आहे ते ई ट्वेंटी मॅन्डेटरी केलेलं आहे, कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही लायबल नाही, गव्हर्नमेंट लायबल आहे. ई ट्वेंटी फ्यूल हे केल्यामुळे कोणाला फायदा झाला? ई ट्वेंटी petrol compulsory केल्यामुळे कोणाला फायदा झालेला? आपल्याला काय फायदा झाला तर नाही, आपल्या जे आहे ते त्याच्यामध्ये नुकसानच झालेलं आहे. तुमची गाडी तेवीसच्या अगोदरचे तुम्हाला फक्त नुकसानच होणार आहे. पेट्रोलची किंमत कमी झाली का? नाही, काहीच कमी झाली नाही. तर फायदा कोणाला होतोय खूपच जास्त? तर फायदा होतोय गडकरी अँड सन्स यांच्या कंपनीलाच फक्त, बाकी काही नाही. तुमचं काय याच्यावरती मत आहे ते नक्की खाली कमेंट करून सांगा. तुमचा काही अनुभव आहे का ई ट्वेंटी फ्युलमुळे जे आहे ते तुमच्या गाडीचा मायलेज कमी झाला का? माझा तर बराचसा मायलेज कमी झालेला आहे आणि मला बरेचसे प्रॉब्लेम जे आहेत ते फेस करावे लागत आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून सांगा. माझ्या मते गव्हर्नमेंटनी जे आहे ते ई टेन, ई फाय आणि ई ट्वेंटी हे असे petrol अजून देखील चालूच ठेवायला हवे, कारण की लोकांजवळ अजून देखील जुन्या गाड्या आहेत आणि त्यांना ते वापरायचे आहेत. का गव्हर्नमेंट असं विचार करते का की लोकांच्या गाड्या लवकरच खराब झाल्या पाहिजेत आणि त्यांनी पुन्हा पुन्हा गाड्या घेऊन जे ते गव्हर्नमेंटला टॅक्स द्यायला हवं, असा विचार असेल तरच ते हे ई ट्वेंटी फ्युल जे आहे ते कंपल्सरी करतील. तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून सांगा.